Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
दोनशे चाळीस कोटीचं पॅकेज मंजूर झालंच पाहिजे. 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 हम सब एक है, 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 हम सब एक है. लड़ेंगे लड़ेंगे, हम सब हम सब हम सब.
आज दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी आज राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या जयंतीच्या पर्वाबरोबर जे सत्याचे अहिंसेचे मार्गदर्शक होते, त्यागाचे जे गांधीजी होते, आज त्यांच्या परंपरेवर त्यांचे चालवत आज दिंदोडा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना पण आज या ठिकाणी आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि आमरण उपोषण का वेळ आली, कारण हक्काचा ज्या दिंदोडा प्रकल्पग्रस्त बॅरेज प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याचे मार्गदर्शक साहेब आहे. सर, आपण या ठिकाणी आज एवढं आमरण उपोषण करतात, त्याबद्दल तुम्ही सरकारला आणि प्रशासनाला तुमचं काय सांगणं आहे आणि काय मागणी आहे?
वर्धा नदीवर जो दिंडोडा बॅरेज प्रकल्प तयार होत आहे त्याची भूसंपादनाची प्रक्रिया जी एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात झाली आणि त्यावेळेस खास करून अल्प मोबदला देण्यात आला, परंतु धरणाचं काम सुरू झालेलं नाही आणि धरणाचं काम महाराष्ट्र शासनाच्या विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाने दोन हजार सतरामध्ये काम सुरू केलं. त्यावेळेस आम्ही त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिकार केला आणि त्यावेळेस सरकारने जे काही पुन्हा अल्पसं एक प्रकल्प प्रोजेक्ट तयार केला, प्रस्ताव तयार केला आणि तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार झाला. परंतु दिंडोडा प्रकल्पामध्ये ज्या बत्तीस तेहतीस गावांच्या ज्या जमिनी चाललेल्या आहेत, अकराशे शेतकरी यामध्ये बाधित होतात आणि या बाधित शेतकऱ्यांच्या उपजीविकेचं साधन जे आहे ते जमीन आहे आणि जमीन ही उपजीविकेचं साधन हिरावून घेतलेलं आहे आणि म्हणून हिरावून घेतलेल्या साधनाच्या विरोधात आम्ही हा खऱ्या अर्थानं लढा देत आहोत. आणि सरकारला असं सांगितलं की आम्हाला जर पर्यायी उपजीविका पाहिजे असेल तर पर्यायी जमीन घेता येऊ शकेल इतका मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. आणि दोन हजार सतराला तुम्ही धरणाचं काम सुरू करता त्यावेळेस दोन हजार तेरामध्ये केंद्र सरकारने कायदा सुरू केला आणि कायदा सुरू झाल्यानंतर हा प्रकल्प सुरू होत आहे आणि तुम्ही जमिनी आमच्या भूसंपादन केलेल्या आहे अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्यानुसार. हे अन्यायकारक प्रक्रिया आहे आणि म्हणून आम्हाला दोन हजार तेराच्या कायद्यानुसार आमचा मोबदला मिळाला पाहिजे अशी आम्ही मागणी केली. त्यानुसार आम्ही एक मार्च दोन हजार तेवीसला बैलबंडी मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या वेळेस विदर्भ पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता, चीफ इंजिनियर आणि त्याचे संचालक यांनी एक दोनशे चाळीस कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार केला आणि मुंबईला जलसंपदा सचिवांच्याकडे पाठवला. दोन हजार तेवीस ते आज दोन हजार चोवीस हा कार्यकाळ आहे, म्हणजे दीड ते दोन वर्ष होत आहेत, तरी पण जलसंपदा सचिवांनी किंवा जलसंपदा विभागाने या प्रस्तावावरती अजून फारसे घा गंभीरपणे दखल घेतलेली दिसत नाही. याचं कारण असं आहे की आम्ही जलसंपदा सचिवासोबत पाच वेळा मुंबईला मीटिंग झाल्यात. मुख्यम जे उपमुख्यमंत्री आहेत आणि जलसंपदा मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रत्यक्ष आम्ही दोन वेळा भेटी दिल्या आणि नागपूरलाही आम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलन केलं. तरी पण ज्या काही चर्चा आहेत त्या चर्चा सुरू आहेत आणि अशा काळात ह्या चर्चा सुरू आहेत की आता दोन हजार चोवीसचं विधानसभेचं निवडणुका आता येत्या दहा दिवसानंतर घोषित होणार आहेत आणि अशा वेळेस जर प्रस्ताव सरकार लांबणीवर टाकत असेल तर हा खऱ्या अर्थानं या चारही जिल्ह्या तीनही जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तावर अन्याय आहे आणि म्हणून आम्हाला महात्मा गांधीच्या जयंती दिनी उपोषण करायला भाग पाडलेलं आहे. हे खरं तर महाराष्ट्र शासनाने आम्हाला उपोषण करायला भाग पाडलेलं आहे आणि म्हणून आम्ही आज उपोषण करतो आहोत ते प्रस्ताव मंजूर होतपर्यंत.
त्यावेळेस जेव्हा तुम्ही हे प्रस्ताव दिला, प्रस्ताव बनला, त्यावेळेस हिंगणघाटचे आमदार आणि चंद्रपूरचे आमदार, राळेगावचे आमदार हे भाजपाचे असताना सुद्धा आणि भाजपाचं सरकार असताना यांनी यावेळी वेळोवेळी पाठपुरावा का केला नाही? त्यामुळे तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
बघा, हे जे लोकप्रतिनिधी आहेत चार, खऱ्या अर्थानं या चार लोकप्रतिनिधीसोबत मुंबईला जलसंपदा सचिवासोबत बैठक झाली होती, परंतु त्यामधले फक्त एकच आमदार ॲक्टिव्ह आहेत आणि जे सातत्यानं आमच्यासोबत चर्चेला येतात, बैठकीला येतात आणि संपर्क करतात. तीनही आमदार ते फारसे इच्छुक दिसत नाही. खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधीनेच आमच्यापेक्षा जास्त ॲक्टिव्ह होऊन आमच्यापेक्षा जास्त प्रश्न सरकारसमोर मांडायला पाहिजे, कारण की ते ज्या पक्षाचे आमदार आहेत, ज्या सत्ताधारी पक्षाचे जे आहेत विधायक, त्या विधायकांचं सरकार आहे आणि म्हणून सरकार समोर मांडण्याचं कर्तव्य त्यांचं आहे पहिल्यांदा, पण ते या कामी कमी पडताना दिसतात. म्हणून आम्हाला अशा प्रकारचे उपोषण करण्याची ही का घ्यावं लागते, दखल घ्यावी लागते.
सरकार सांगत आहे की आमच्याकडे पैसा नाही, फक्त त्यांना आता त्यांनी लाडकी बहीण योजना काढली, त्यावेळेस सरकारकडे लाडकी बहीण योजनेला पैसे देण्यासाठी पैसा आहे आणि तुमच्या हक्काचे पैसे तुम्ही मागत आहे, हक्काच्या मागण्या मागत आहे, याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे, याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
सरकारकडे सरकार काही सांगतं, सरकारचे प्रशासनातले अधिकारी काही सांगतात, लोकांचे लोक जेव्हा मागण्या घेऊन जातात, प्रश्न घेऊन जातात, पैसे नाही म्हणतात. परंतु आपण गेल्या महिन्याभरात पाहिलं असेल की लाडकी बहीण योजना असेल किंवा बांधकामगारांसाठी भांडे बर्तन देण्याचं असेल, घरेलू कामगारांसाठी भांडे बर्तन देण्याचं असेल किंवा काल अजून काही प्रकल्पावरती ऊर्जा प्रकल्प, सौर ऊर्जेवरती चालणारा अप्पर वर्धा धरणावरचा प्रकल्प त्यांनी हे केलेला आहे. जर प्रशासकीय मागच्या कॅबिनेट बैठकीमध्ये त्यांनी विदर्भातल्या सगळ्या प्रकल्पाच्या सुधारित प्रशासकीय मान्यता त्यांनी दिला दिलेली आहे आणि हा तर प्रकल्प इतका जुना आहे, तीस वर्ष झालेले आहे. मग प्रकल्पाच्या या कामासाठी प्राधान्याने पैसे.